आपण पाहत आहात आवाज 24 न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
मिरज तालुक्यातील भोसेजवळ तीन वाहनांच्या विचित्र अपघातात 11 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू. संतप्त जमावाने पिकअप मिनी टेम्पो फोडली. घटनास्थळी महामार्ग पोलीस आणि मिरज ग्रामीण पोलीस दाखल. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील भोसे गावाजवळ तीन वाहनांचा विचित्र आणि भीषण अपघातात एका चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सदरचा अपघात आज दिनांक 20 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजता झाला असून याबाबत अधिक माहिती अशी की सोलापूरच्या दिशेकडून मिरजकडे ट्रॅक्टर क्रमांक MH 10 DV 689ला ओव्हरटेक करणारी पॅगो मालवाहतूक रिक्षात पाच लहान मुले आणि पती पत्नी हे वीटभट्टीवर काम करणारे मजूर बसले होते. सदरची पॅगो मालवाहतूक रिक्षा ओव्हरटेक करताना मागून आलेल्या पिकअप मिनी टेम्पो MH 11 BL 6165ने धडक दिली, तर पॅगो रिक्षा ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला धडकली. पॅगो रिक्षात पाठीमागील बाजूस बसलेला अमित जगन्नाथ पवार, वय वर्ष 10, राहणार गोपाळवस्ती सातारा, हा रस्त्यावर पडला गेला. त्यावेळी त्याच्या अंगावरून पिकअप मिनी टेम्पो गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. सदर अपघात झाल्यानंतर प्रचंड जमाव जमला होता. या अपघातात चिमुकल्याचा जीव गेल्याने मात्र संतप्त जमावाने मिनी टेम्पोच्या काचा फोडल्या. याबाबत माहिती मिळताच महामार्ग पोलीस आणि मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात मृतदेह पाठविण्यात आला. याबाबतचा पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.